सुंदर ते कोकण. मित्रांनो, हे आमच्या वाडीमधला झरा आहे पाण्याचा. तुम्ही बघू शकता किती प्रवाह पाण्याचा जोरदार आहे वाहण्याचा. खूप जोरदार आणि खूप छान असं पाणी वाहत आहे झऱ्यातून. तुम्हाला मी जास्तीत जास्त जवळून हा व्हिडिओ दाखवतो. बघा तुम्ही हा ब्लॉग, नक्कीच तुम्हालाही आवडेल. पाण्याचा झरा किती जोरदार प्रवाहाने वाहत आहे. मित्रांनो, असा निसर्ग मिळेल तो फक्त कोकणमध्येच मिळेल. तुम्ही बघत आहात हे दृश्य, किती छान असं खळखळ पाणी वाहत आहे दुधासारखं. आणि मित्रांनो, हे पाण्याचा प्रवाह मी तुम्हाला पुढेपर्यंत दाखवत आहे. हा बघा, पाण्याचा प्रवाह पुढे वाहत जातो. खूप जोरदार पाण्याचा प्रवाह आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.